नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण बघतोय, मी आहे बोईसर बसस्थानकामध्ये. आज राज्यभर बसने संप पुकारलेला आहे विविध मागण्यांसाठी, जसे की पगारवाढ वगैरे आणि आणखी इतर काही मागण्या आहेत. त्या मागण्यांसाठी यांनी बसचा संप जो आहे तो पुकारलेला आहे. मी आता बोईसर स्थानकामध्ये आहे. बघू शकतो आपण, बोईसर बस स्थानकामध्ये सर्व कर्मचारी बसलेले आहेत. केवळ एक बस इथे उभी आहे. संपूर्ण असा शुकशुकाट आहे. पालघरमध्येही तीच परिस्थिती आहे. पालघरमध्ये जाऊन आपण अपडेट घेणार आहोतच. पण नेमका काय हा प्रकार आहे, कशासाठी या लोकांनी हा संप पुकारलेला आहे, या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. बघू शकतो आपण, नेहमीच गजबजलेलं हे बसस्थानक, बोईसर बसस्थानक आज मात्र शुकशुकाट पाहायला मिळतोय. या संपामध्ये असं माहिती पडते की संपूर्ण कर्मचारी जे आहेत ते सामील नाही आहेत. आता बघू शकतो आपण, आत्ताच एक बस स्थानकामध्ये हजर झालेली आहे. म्हणजे यामध्ये सर्वच कर्मचारी सहभागी नसल्याचं आपल्याला समजू शकतं. बेमुदत धरणे आंदोलन असल्यामुळे बसेस बंद आहेत असा एक फलक लावण्यात आलेला आहे. सध्या आता आपण बघतोय. आपण सर्वांशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र कुणीही बाईट द्यायला तयार नाही आहेत. सर्वजण घाबरत आहेत किंवा यांच्यामध्येच एकजूट नसल्याचं आपल्याला निदर्शनास येत आहे. धरणे आंदोलन आहे आणि अशातच या लोकांनी बंद केलेलं आहे. कायदेशीर धरणे आंदोलन असताना बसेस बंद ठेवता येत नाही, हे आपण समजू शकतो. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा.